हे पण बघा ना, याच्यात पण प्रॉपर त्याचा हे आवेश आहे प्रॉपर.
तो जो आवेश आहे, मुरारबाजींचा पुरंदरला लागलेला आहे. आता हे जे काही कल्याणच्या खाडीसाठी शिल्प केलं होतं का, कल्याणच्या खाडीपासून नेव्ही सुरू झाली, ती कल्याणच्या खाडीला सुरू झाली. आणि कसं ते दाखवायचं आता शिल्प काय, महाराज काय सगळीकडे घोड्यावर फिरत होते का तलवार घेऊन? नाही. त्यांचा मुत्सद्दीपणा, दूरदृष्टी. महाराजांचा लोक महाराज म्हणायचे पण की हे जमिनीवरचे आपण सैनिक कधी पण लढवून हरू, पण जो समुद्रातनं येणार होती टेक्नॉलॉजी आणि त्या तऱ्हेने आपण उभे नाही राहिलो तर समुद्रातनं येणारे ब्रिटिशांना कसे हरवणार आपण? समाज जो आहे कलेच्या प्रांतामध्ये खूप मागासलेला आहे आणि शिल्पकलेबद्दल तर बाकी गायन बियन कलांमध्ये लोकांना रस असतो, त्याच्यासाठी लोकांनी चांगली निर्माण झालेली आहे लोकांचा व्यासंग. पण शिल्पकला, चित्रकला हे जे आपलं खरं हेरिटेज आहे भारताचं, की बाहेरचे लोक बघायला येतात, ती शिल्प जुनी कैलास बघायला येतात. प्रत्येक शिल्प कैलास तर काहीतरी बोलतं तुमच्याशी, ते बघण्याचं. तर आता नुसतं मोठा कुठला, साईज काय, किती उंच, जगातला का एवढा मोठा, इतक्या रुपया खर्चाचा, अशाच ते बांधून पडलेलं आहे. ते त्यामध्ये काहीतरी आशय घनता आणि आपल्या हेरिटेजला साजेशी शिल्प बनवणारं आता मागे पडलं आहे. ते कार्य पुढे चाललं पाहिजे.